शालेय पोषण संघटनेचा, शालेय पोषण संघटनेचा. हमारी महाराष्ट्र राज्य शालेय पोषण कर्मचारी युनियन राज्य कार्याध्यक्ष तथा कोल्हापूर जिल्हाध्यक्ष मी कॉम्रेड भगवान पाटील. आज रोजी आज नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी देशव्यापी संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये शालेय पोषण जेवण बंद ठेवून आम्ही आज संपात उतरलेलो आहेत. महाराष्ट्र सरकारनं आम्हाला अठरा बारा दोन हजार तेवीसला एक हजार वा दीड हजार वाढ करतो म्हणून सांगितलं होतं, त्याची काय पुनरावृत्ती अजून झालेली नाही. चोवीस जुलै दोन हजार चोवीसला पण आम्ही आंदोलन केलं होतं मुंबई आझाद मैदानात, त्याची काय पुनरावृत्ती पण झालेली नाही. आता मंत्रालयामध्ये कॅबिनेटमध्ये मंजूर झाले, वित्त विभागाने परवानगी दिलेली नाही. म्हणजे हे काय लाडक्या बहिणीला घरात बसून पैसे द्यायला तुमच्याकडे पैसे आहेत, मतदानाच्या काळात तुम्हाला लोकांना पैसे वाटायला पैसे आहेत, न मागता सुद्धा पैसे घरपोच केलेले आहेत. त्यांच्या पाठीमाग गावागाव पुढारी पण उभा राहिले, अरे तुला आलं का, तुला आलं का, तुला आलं का. आणि राबणाऱ्या बहिणीला अडीच हजारामध्ये कसं जीवन जगत असेल, ह्या बहिणीची कळकळ का का आली नाही तुम्हाला? आज कुत्र्याचा त्यांचा खर्च असेल तेवढा त्यांचा महिन्याला तुम्ही पैसे देताय, म्हणजे काय शोकांतिका आहे. आज ही भांगला गेलेली महिला अडीचशे रुपये हजेरी घेऊन येते आणि ऐंशी पंच्याऐंशी रुपयामध्ये दिवसा राबून ही महिला कसं जीवन चालणार? तुम्हाला दया यायला पाहिजे होती. माननीय मुख्यमंत्री साहेब यांना आमची विनंती आहे की ह्या अधिवेशनामध्ये आमच्या काही आमदारांनी आवाज उठवलेला आहे, म्हणून आम्ही रस्त्यावर लढाई आज चालू केलोय. आतले आवाज एका टाळीने टाळी झालेली आहे, बाहेरची टाळी मी रस्त्यावर दिलेली आहे. ह्या टाळीला टाळ लागून या शासनाने, महाराष्ट्र शासनाने आपला जी आर बाहेर काढावा. केंद्र शासनानं दोन हजार अकरा पासून आमच्यामध्ये वाढ केलेली नाही. का रे, नाव सोनुबाईने हाती कतलाचा वाळा, साठ टक्के तुमचा विभाग भाग आहे याच्यामध्ये, चाळीस टक्के महाराष्ट्र सरकार आहे, साठ टक्क्याचा वाटा दोन हजार अकरा पासून दिलेला नाही. महाराष्ट्र सरकारनं दोन हजार अठराला एक हजार तर पाचशे वाढ केलं, म्हणजे दीड हजार, दीड हजार तुमचा जर वाटा झाला असता तर पंधराशे रुपयाचं तेवीसशे रुपये झालं असतं. दोन हजार आठ एप्रिलला सुद्धा महारा महाराष्ट्र सरकारने एक हजार वाढ केली, म्हणजे दीड हजार तर अडीच हजार झालं. केंद्र सरकारने याच्यामध्ये आपला हिस्सा घातला असता तर अडीच हजार आज मिळणारे मानधन आम्हाला कमीत कमी साडेचार हजार रुपयापर्यंत गेलं असतं. पण तुमची द्यायची भावना नाही. शेजारणीच्या लग्नात सुनेची माया करतायसा, आमची माणसंही काय तुम्ही काय समजता? आज आम्ही जेवण बंद करून आमचा आक्रोश करून या महिला उतरल्यात. आज सण असताना सुद्धा चंदगड असेल, भूतगड असेल, शाहूवाडी असेल, नको त्या भागात आमच्या बहिणी आल्या, यांचं यांची जरा कळकळी येऊ द्या. आज शाळा स्तरावर जे शिकलेले काही लोक आहेत ना, हे शिकलेले काही लोकांनी काय सांगितलं लोकांना माहिती आहे का? तुम्ही जेवण शिजवून जावा हो आणि तुमचं हाजरी मांडतो. अरे चांगलं समजता का तुम्ही? समजता आहात, शिकलेले आहात. महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाईंनी तुम्हाला काय शिक्षण दिलेलं आहे की अरे समाजाचा उद्धार करा, अडाणी आहे त्याला वरती घ्या. आणि तुम्ही काय करता? तुम्ही शिकलेले माणसं आमचं आंदोलन दडपून करता. जेवण शिजवा सांगता म्हणजे काय? आम्ही गैर आहे, आम्ही जेवण शिजवलेलं नाही. हा रिपोर्ट शासनाला शासनाला जाऊ दे, म्हणजे शासन आमचा विचार करेल. तुम्ही ह्या सांगू नका, चालू करा, आम्ही हजेरी मारतो. अरे तुम्ही समजून सांगितलं पाहिजे आमच्या महात्मा भाऊंना. आज भगवान पाटील चंदगड असेल, भोदरगड असेल, सर्व तालुक्यात टू व्हीलरने फिरून लोकजागृती करतोय.
ही असं महिला या हवा केल्यात, त्या पावसात आल्यात, त्यांची व्यथा सरकारने जाणून घ्यावी. आणि केंद्र राज्य सरकारने जे आता मंत्रिमंडळात प्रस्ताव आहे, फक्त वित्त विभागाने परवानगी दिलेली नाही, तो जी आर मंजूर करून आज जे अडीच हजार जे मिळतंय त्याच्यामध्ये साडेतीन हजार जी आर ताबडतोब काढावा आणि केंद्र सरकारचे आज वास हिस्सा दिलेला नाही त्याची मान्य कलेक्टर साहेबांना आम्ही विनंती केलोय. आता पाच मिनिटं दहा मिनिटं त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने बोललोय, ते पण वरिष्ठ पातळीवर कळवतील. कारण काय, केंद्र सरकारची वाढ केलेली नाही ती अजून कुणालाही जास्त लोकांना माहीत नाही, पण रोडवर पब्लिक समोर आल्याशिवाय त्याला न्याय मिळणार नाही. म्हणून आमच्या माया माऊल्या सगळे आल्यात. त्यांच्या
यापुढची दिशा नेमकी काय असणार आहे?
या पुढची दिशा आमची राज्य कमिटी निर्णय घेणे घेईल. उद्याच्या चौदा तारखेला पहिला परवा आमची संयुक्त आमची राज्य कार्यकारिणीची बैठक झालेली आहे. परवा राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत झाल्या तेरा सर्वांनी पदाधिकाऱ्यांनी राज्याच्या पदाधिकाऱ्यांनी मुंबईला जायचं, मंत्रिमंडळाचे काय काय केलं काय काय माहिती घ्यायची, समोर भेटायचं, त्यांनी काय काय केलं, कुठं कुठं आलंय त्याचा विस्तार बघायचा सोमवार चौदा तारखेला. आणि चौदा तारखेला पंधरा तारखेला आम्ही त्याच्यावर चर्चा करून पुढे आता एक दिवसात संप केला आहे, हा व्यापक करायचा का काय करायचा ते राज्य कमिटी ठरवील. कारण अजून आमच्या महिला अडाणी आहेत, कारण संघटना वाढण्यापेक्षा मोडणारे लोक याच्यामध्ये जास्त आहेत. कारण काय, शिकलेल्या लोकांना आम्हाला प्रबोधन न करता त्या महिलांना सगळं काम लावून, नको ते काम लावून त्यांना खाली खेचायचा प्रयत्न करतात. ही शोकांतिका आहे. चांगल्या सुदृढ समाजाने आमच्या महिलांना साथ द्यावी हीच आमची विनंती आहे. एवढीच विनंती करतो आणि याच्या पुढं व्यापक लढा होईल एवढी शासनाला आम्ही.
दादा, घोषणा द्या, घोषणा द्या.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.